लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील उत्सव शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता संपला. आता वाट आहे ती 4 जूनची. मात्र तोपर्यंत उमेदवारांच्या पोटात धडकी भरून राहील. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. विदर्भातील लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा येथे निवडणुका पार पडल्या. कुठेही अनुचित प्रकार न घडता शांततेत मतदान पार पडले. गडचिरोली येथे 3 वाजेपर्यंत मतदान घेण्यात आले. इतर ठिकाणी 6 वाजे नंतरही मतदान सुरूच होते. त्यामुळे फायनल मतदानाची टक्केवारी आमच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. 5 मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 54.85% मतदान झाल्याचे DIO कडून माहिती प्राप्त झाली. 19 एप्रिल शुक्रवारी सकाळी 7 वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळी सकाळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आपला मतदानाचा हक्क बजावला. दुपारी भर उन्हात सुद्धा नागरिकांनी मतदान केले. पहिल्या टप्प्यातील एकूण 5 लोकसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढील प्रमाणे आहे. ही 5 वाजेपर्यंतची टक्केवारी आहे. रामटेक 52.38%, नागपूर फक्त 47.91%, भंडारा गोंदिया 56.67%, गडचिरोली चिमूर 64.95% आणि चंद्रपूर 55.11% आहे. नागपूरमध्ये मताची टक्केवारी खूप कमी झाली असून याचा फटका कोणाला बसेल हे तर 4 जूनला समजेल. मात्र नागपूरमध्ये भाजपचे नितीन गडकरी व काँग्रेसचे विकास ठाकरे यांच्यात काट्याची टक्कर दिसून आली. उत्तर व पश्चिम नागपुरात पंजा मोठ्या प्रमाणात चालत असल्याचे बोलल्या जात होते. रामटेकमध्येही सुद्धा पंजाचा बोलबाला दिसून आला. चंद्रपूरमध्ये सुद्धा काँग्रेस बाजी मारणार असल्याचंच चित्र दिसून आलं. गडचिरोली व गोंदियात मात्र भाजपा आघाडीवर असल्याचे समजले. विदर्भात पहिल्या टप्प्यात भाजपला मोठा धक्का बसताना दिसत आहे. आता दुसऱ्या टप्प्याची निवडणूक अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, वर्धा लोकसभेची निवडणूक 26 एप्रिलला आहे. याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही होती निवडणूक स्पेशल बातमी. बघत राहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. आणि आम्ही अमरावती, अकोलाचा सुद्धा तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहोत, तो सुद्धा बघण्यास विसरू नका. तेथील लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेऊ, तेव्हा तुम्ही WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.